नेन कशासाठी हे आपलं धरणे आंदोलन आहे?
नाव सांगा अगोदर.
मी साने गुरुजी प्राथमिक विद्या मंदिर उदगीर येथे शिक्षक असून 12 ऑगस्ट 2024 रोजी संस्थेने मुख्याध्यापकांनी उपस्थित करून घेतले. उपस्थित करून घेतल्यानंतर काही दिवस स्वाक्षऱ्या घेतल्या आणि वारंवार वेतन काढण्याची मुख्याध्यापकांना विनंती केली असता वेतन काढत नाहीत. याविषयी वरिष्ठ अधिकारी, शिक्षणाधिकारी, उपसंचालक साहेब यांच्याकडे विनंती केली असता यांनी वारंवार माझे मासिक चालू वेतन काढण्याचे आदेश पारित केले. याउपर त्यांनी शिक्षणाधिकारी साहेब यांनी मागच्या काळामध्ये त्यांचे वेतन बंद केले, शाळेचे मुळचे वेतन बंद केले असता माझे वेतन न काढता पुन्हा शाळेचे वेतन चालू झाले आणि 6 महिन्यानंतर मुख्याध्यापकाचे पण वेतन चालू झाले. आता माझी मागणी एकच आहे की माझे वेतन सुरळीत चालू व्हावे आणि मला माझा जॉईन झाल्यापासूनचा पगार देण्यात यावा. आणि शाळेमध्ये गेले असता मुख्याध्यापक, संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि काही मेंबर दंडलशाही करतात, गुंडागिरी करतात, दादागिरीची भाषा करतात, अर्वाच्य बोलतात, असे अनेक प्रकारचे दुय्यम वागणूक देतात, वर्गात न जाऊ देणे, अनेक गोष्टी त्यांच्याकडून घडून येतात. आणि या सगळ्या गोष्टीमुळे मानसिक छळ आमचा वाढलेला आहे आणि या मानसिक त्रासामुळे आता आम्हाला जगणं अवघड झालेलं आहे. मी एक गोसेवक आहे, मी गोमातेची सेवा करतो. शेतकऱ्यांना रसायनाकडून सेंद्रिय शेतीकडे जाण्यासाठी मार्गदर्शन करतो. मला काही गोभक्त मदत करतात, त्याच्यावर 200-300 गायींची माझी गोशाळा चालते. एका गोसेवकाला असा त्रास देणे नराधमाचं लक्षण आहे. आणि हे एक संस्थाचालक सचिव जे आहेत भारतीय जनता पार्टीचे उदगीरचे नगरसेवक असून पक्षाचे लोक माझ्याकडे आहेत, आमदार माझ्या पाठीशी आहे, मुख्यमंत्री माझा आहे, सत्ता माझी आहे, मी तुला दाखवतो. या महिलेला सुद्धा तुच्छ शब्दामध्ये वागणूक देणे, अर्वाच्य बोलणे, हे संस्थाचालक दादागिरी वाढली आहे शाळेमध्ये, मुख्याध्यापकाकडून दादागिरी वाढली आहे. शिक्षक म्हणजे त्यांनी कचरा समजतात आणि शिक्षणाधिकाऱ्याचं पत्र म्हणजे कचऱ्याची टोपली दाखवतात त्याला. ही वागणूक एक गोसेवक करणाऱ्या व्यक्तीला, जो सर्व संसार माझा आहे म्हणून माझा संसार सोडून त्याग केलेल्या माणसाला हा त्रास देणे, एका महिलेला त्रास देणे, अर्वाच्य शब्दात बोलणे.
पुढील भूमिका काय असेल?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आतापर्यंत शेकडो उपोषणं झाले माझी शाळेच्या विरोधात. या बिचारी जी माझी बहीण निसर्गी आहे, तिला मी सहकार्य करत राहतो, तिचे 10 वेळेस उपोषण झाले. न्यायालयात गेली, न्यायालयातून पुन्हा आदेश आला की याचं वेतन देण्यात यावं, पगार देण्यात यावं, तरी पण त्या न्यायालयाच्या आदेशाला सुद्धा केराची टोपली. एवढी मक्तेदारी वाढली आमच्या या संस्था चालकांची. माझं जीवन संपलं तरी चालेल, मी मागे हटणार नाही, मागे सरकणार नाही.
या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला काय सांगाल आपण?
माननीय विभागीय उपसंचालक साहेबांना आणि शिक्षणाधिकारी साहेबांना एकच विनंती आहे, जोपर्यंत न्याय मिळणार नाही आम्ही उठणार नाही आणि न्याय मिळवण्यासाठी कठोर ते कठोर पावले उचलावेत, कारवाई करावी, अन्यथा आमचा आता सर्व संपलेला आहे म्हणून या गोष्टीला आम्ही लढण्यासाठी आता तयार झालेले आहोत.
Bell icon. Never miss an update.